भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुरेश शिंदे यांच्या पत्नी प्राध्यापक कैलासवासी आनंदी सुरेश शिंदे यांचे स्मरणार्थ प्राध्यापक डॉक्टर सुरेश शिंदे व त्यांची मुले चिरंजीव सुमेध सुरेश शिंदे व चिरंजीव अमेय सुरेश शिंदे यांनी सोमवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पन्नास हजार रुपयांचा वॉटर कूलर फिल्टर बाबासाहेब चितळे महाविद्यालयास भेट दिला. यावेळी डॉक्टर सुरेश शिंदे म्हणाले की माझ्या पत्नीचे निधन दोन वर्षांपूर्वी झाले, तेव्हापासून पत्नीच्या स्मृतिप्रित्यर्थ महाविद्यालयास काहीतरी भेटवस्तू द्यावी हा मनोदय होता, परंतु कोणती वस्तू द्यावी हे सुचत नव्हते. आज जी मी ही वस्तू दिली त्याची विद्यार्थ्यांना गरज आहे. स्वच्छ, मुबलक आणि गार पाणी प्यायला मिळणार आहे, यात माझे समाधान आहे. याचा वापर सर्वांनी करावा असेही ते म्हणाले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी हे वॉटर कूलर फिल्टर महाविद्यालयास मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय झाल्यामुळे समाधान व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक Vishwas Yadav, doctor S D Kadam यांनीही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर एस डी कदम यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक कुमारी काजल किनीकर यांनी केले, तर आभार डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांनी मानले. या कार्यक्रमास प्राध्यापक पूजा साळुंखे, प्राध्यापक सौ पी एस कुंबळे, प्राध्यापक सौ आर बी पाटील, प्राध्यापक सौ एस टी मोकाशी, प्राध्यापक कुमारी एस वाय पाटील, ग्रंथपाल डॉक्टर विकास खराडे उपस्थित होते.
शिंदे सरांच्या दोनही चिरंजीवांनी कैलासवासी सौभाग्यवती शिंदे मॅडम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्या महाविद्यालयाला वॉटर कूलर दिलेला आहे. वॉटर कूलर ही अत्यंत गरजेची वस्तू असताना ती शिंदे सरांच्या कुटुंबियांनी आपल्याला देऊ केलेली आहे. त्याबद्दल मी शिंदे सरांच्या कुटुंबियांचे, विशेष करून दोन्ही चिरंजीवांचे आभार व्यक्त करतो.
माझी पत्नी कैलासवासी आनंदी सुरेश शिंदे
आता एवढ्या गडबडीत काय करायचं तुला? घे ना चार दिवसांनी.
हिच्या स्मरणार्थ माझ्या मुलांनी
नाही, चार दिवसांनी घे. आता नको. बावीस नंतर घे.
चिरंजीव सुमेध आणि चिरंजीव अमेय या दोघांनी आपल्या महाविद्यालयास, बाबासाहेब चितळे महाविद्यालयास वॉटर फिल्टर भेट दिलेला आहे. वॉटर फिल्टरची गरज महाविद्यालयाला होती, तसेच येत्या नॅकसाठी हे अत्यंत उपयुक्त होता म्हणून हा दिलेला आहे आणि त्याचा स्वीकार महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी केला, त्याबद्दल मी धन त्यांना धन्यवाद देतो.
या महाविद्यालयातील डॉक्टर शिंदे सर यांनी महाविद्यालयाला हे वॉटर फिल्टर दिलेला आहे. अनेक दिवस विद्यार्थ्यांची शुद्ध आणि थंड पाण्याची मागणी वारंवार होत असताना ही गरज ओळखून शिंदे सरांच्या कुटुंबियांनी शिंदे सरांच्या पत्नीच्या दुःखद निधनानंतर महाविद्यालयाला हा वॉटर फिल्टर दिलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचा मनपूर्वक आभार मानतो.
महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर सुरेश शिंदे यांनी महाविद्यालयास हा पन्नास एक हजार रुपयाचा वॉटर फिल्टर सप्रेम भेट दिलेला आहे. त्यांच्या पत्नी सौ आनंदी कैलासवासी सौ आनंदी सुरेश शिंदे यांचे निधन झाले आणि त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांची दोन मुलं सुमेध आणि आमेद आमे या दोघांनी हा फिल्टर महाविद्यालयास दिलेला आहे. खरं तर वॉटर फिल्टर ही काळाची गरज आहे. ही गरज ओळखून सरांनी अगदी नॅकच्या याच्यावरती चांगली वस्तू दिलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांच्या पाण्याची, शुद्ध पाण्याची गरज भागवली आहे. याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने शिंदे सरांचे आभार मानतो.
क्रांती सूर्य न्यूज.
क्रांती सूर्य न्यूज.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.